नमस्ते आपण पाहत आहात सातारा चोवीस तास न्यूज सामान्य जनतेचा आवाज डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणात तपास पारदर्शक कोईल रुपालीताई चाकणकर यांची फलटणमध्ये गव आहे सातारा फलटण उपजिल्हा रुग्णालय फलटण यरी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणात राज्य महिला आयोगाने गांभीर्याने लक्ष घातले आहे या पार्श्वभूमीवर आयोगाच्या अध्यक्षा रुपालिताई चाकणकर यांनी आज उपजिल्हा रुग्णालय फलटण येथे भेट देऊन घटनेची सखोल माहिती घेतली त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी तपासाच्या प्रगतीबाबत महत्त्वपूर्ण माहिती दिली आणि मृतांना न्याय मिळेल अशी माहिती दिली

जवळपास एक तासभराच्या चर्चेमध्ये आणि गोष्टी समोर आल्या यामध्ये आय सी कमी तिकडे खरं तर मी पाच सहा दिवसापूर्वी सातारा दौऱ्यावर येऊन गेले होते सांगली सातारा दौरा करत असताना जनसुनावणीच्या माध्यमातून प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बैठका देखील घेतल्या होत्या संपूर्ण राज्यभरामध्ये राज्य महिला आयोगाच्या माध्यमातून जनसुनावणीच्या निमित्तानं ज्यावेळेस व्हिजिट करते त्यावेळेस खऱ्या अर्थानं प्राधान्यप्रमाणे आम्ही आय सी काही चेक करतो शासकीय निमशासकीय खाजगी आस्थापनामधल्या आय सी कमिटी ह्या फक्त असून चालणार नाही तर त्या ॲक्टिव्ह असल्या पाहिजेत राज्य महिला आयोगाने ऑगस्ट महिन्यामध्ये महाराष्ट्र शासनाला शिफारस केली होती आणि दोन हजार तेराच्या ॲक्टमध्ये सुधारणा करत चार वेळा त्याच्यामध्ये दुरुस्ती केली आणि बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सुधारित असं जी शासनाने प्रसिद्ध केला त्याच्याबद्दल मी शासनाचे आभार व्यक्त करत आणि याच्यामध्ये प्रामुख्याने जो भर दिलेला आहे तो आय सी कमिटीवर केलेला आहे कामाच्या ठिकाणी होणाऱ्या लैंगिक अत्याचार रोखण्यासाठी महिलांना सुरक्षितता मिळण्यासाठी पौशाईटला चा अतिशय चांगल्या पद्धतीचा अधिकार दिले यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनासुद्धा दंडात्मक कारवाई करण्याचा अधिकार दिले आणि म्हणून महाराष्ट्रातल्या एकतीस टक्के महिला हे आता कामाच्या ठिकाणी असताना त्यांना सुरक्षितता मिळावी यासाठी प्राधान्यक्रमाने आम्ही काम करतो आहे आणि हा नुकताच झालेला जी <laughs> आर हा आय सी ऑनच्या संदर्भात आहे आणि त्या अनुषंगाने मी गेली पाच सहा दिवसापूर्वी सातारा जिल्ह्यामध्ये जनसुनावणीच्या माध्यमातून मिळून गेले या सर्व अधिकाऱ्यांच्या मी बैठकासुद्धा घेतल्या होत्या आणि त्या बैठकीमध्ये मी विचारलं होतं की आय सी कमिटी ही आरोग्य विभागाची आहे का तर आय सी कमिटी कार्यरत आहे पण संबंधित डॉक्टरांनी कोणतीही कमिटीकडे आस्थागायत केलेली नव्हती तर त्या आय सी कमिटीकडे तक्रार नव्हती त्यांची जी तक्रार आहे पोलिसांची डॉक्टरांची पोलिसांच्या विरोधात याच्यामध्ये चौकशी समिती नेमली गेली होती आणि चौकशी समितीच्या अनुषंगाने ती केस निकालात काढली होती तेवीस आठ दोन हजार पंचवीस एकमेकांच्या विरोधातल्या तक्रारी या चौकशी समितीच्या माध्यमातून निकालात काढल्या होत्या आणि खऱ्या अर्थानं त्यांची जी तक्रार होती आता इतकी सविस्तर काही गोष्टी सांगता येण्यासारख्या नाहीच पण एकमेकांबद्दलच्या ज्या तक्रारी होत्या यामध्ये पोलिसांची जी होती की फिट अनफिट ज्याच्या संदर्भातला जो रिपोर्ट द्यायचा आहे त्याला दिरंगाई करणं किंवा उशीरा आलेल्या पेशंटला चेक करणं याच्या संदर्भातली पोलिसांची तक्रार होती आणि यामध्ये डॉक्टरांचीसुद्धा अशी तक्रार होती की मला अशा पद्धतीने फिट किंवा अनफिट काही वेळा रात्रीच्या वेळेस आरोपी आणले जातात आणि त्याच्यामुळे त्या कामाच्या वेळेतच आरोपी तपासासाठी आणले गेले पाहिजेत अशा पद्धतीने एकमेकांच्या विरोधातल्या तक्रारी होत्या चौकशी समितीने यामध्ये डॉक्टरांनी कर्मचाऱ्यांशी किंवा पोलीस कर्मचाऱ्यांशी बोलताना व्यवस्थित बोलावं अशा पद्धतीने चौकशी समितीचा हा अहवाल होता आणि त्याचबरोबर किंवा त्यांची पदस्थापना बदलण्यात यावी अशी चौकशी समितीने निर्णय दिलेला होता यामध्ये तीन त्यांची बदली होत असतानासुद्धा त्यांनी फलटणंच उपजिल्हा रुग्णालय पाहिजे हा त्यांचा आग्रह होता आणि त्याच्यामुळे त्यांच्यासाठी स्पेशल ऑर्डर काढून पुन्हा एकदा त्यांना या ठिकाणी काम करण्याची संधी दिलेली होती या यामध्ये यामध्ये पोलिसांनी सी डी आर काढलेली आहे या सी डी आरच्या अनुषंगाने यामध्ये ज्यांची नावं एक नोटमध्ये दिली ज्याच्यामध्ये गोपाळ बदने असेल प्रशांत बनकर असेल जानेवारी ते मार्च महिन्यापर्यंत गोपाल बदने यांच्याबरोबर कम्युनिकेशन आहे त्याच्यानंतर संबंधितांचं त्यांच्याबरोबर कोणतंही कम्युनिकेशन नाही त्यानंतर प्रशांत बनकर यांच्याबरोबर कम्युनिकेशन आहे ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी लक्ष्मीपूजनचा दिवस होता आणि त्यानुसार प्रशांत बनकर यांच्या घरी डॉक्टर ह्या दिवाळी साजरी करण्यासाठी लक्ष्मीपूजन करण्यासाठी होतं फोटो काढण्यावर आले नाही यावरून त्या दोघांमध्ये वाद झाले आणि त्या वादाचं रूपांतर फार मोठ्या प्रमाणामध्ये बांधलं आणि त्याच्यामुळे त्यांनी त्या घरातून निघून तिथल्या एका मंदिराच्या ठिकाणी गेले त्यांचे वडील प्रशांत बनकर यांचे त्यांना समजून सांगण्यासाठी की समजून हातात असं करून त्यांना परत एकदा घरी आणलं पण त्याच्यानंतर त्या लॉजवरती राहायला गेल्या आणि त्यांच्यामधलं जे कम्युनिकेशन आहे ते रात्रभर त्यांनी प्रशांत बनकरला मेसेज केलेले आहे प्रशांत बनकर मोबाईल बंद होता आणि त्या अनुषंगाने हा वाद झालेला आहे आणि मी आत्महत्या करेल अशा सुरू सुद्धा त्यांनी प्रशांत बनकरला फोटो पाठवून वगैरे रिप्लाय केलेला त्यावेळेस प्रशांत बनकर की यापूर्वी आपण खोकळ्या जमकी देण्याचा प्रयत्न मॅडम केलेला आहे अशा पद्धतीचं त्या दोघांमधला डायलॉग आहे तर आता ह्या सी डीआरच्या अनुषंगाने बऱ्याचशा गोष्टी समोर येत आहेत यामध्ये फॉरेन्सिक लॅबचा सुद्धा अहवाल पोलिसांना त्याचबरोबर आमच्या वैद्यकीय विभागाला देखील सूचना दिलेली की पी एम रिपोर्ट काही पूर्ण आजच मिळवावा आज किंवा उद्यापर्यंत पी एम रिपोर्ट आला तर अनेक गोष्टी आपल्यासमोर अजून येतील पण प्रायमरी पी एम रिपोर्टमध्ये सुसाईड केल्याचा प्रयत्न आहे असा अनुषंगाने रिपोर्ट आलेला आहे त्याचबरोबर याच्यामध्ये जानेवारी ते मार्च महिन्यापर्यंत रोपा बदमी असेल आणि डॉक्टर यांच्यामध्ये कम्युनिकेशन किंवा त्यांनी ज्या पद्धतीने सुसाईड नोटमध्ये दिले की चार वेळा पदार करण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये लोकेशन त्यांचं एकत्रित कुठलं आहे का त्या लोकेशन डिटेक्ट केलं लो जाईल सी डी आरमधूनही आणि फॉरेन्सिक लॅबच्या अहवालामधून हे लोकेशन सापडल्यानंतर त्याचबरोबर बदनेतीलसुद्धा पोलीस त्या पद्धतीची माहिती घेतात ते आता पाच दिवसाची पी सी आहेत अंतर्गत अशा पद्धतीची काही घटना घडलेली आहे याचा ही तपास आम्हाला पुढच्या जी सगळी प्रोसेस होईल तपासाची कारण त्याच्यामध्ये पी एम रिपोर्ट आहे फॉरेन्सिक लॅबचा अहवाल आहे सीरिया हातीगंजित काढलेले आहेत अजून पण असं त्याच्यामध्ये फळ निघतात आहे पाहणं पण वाढतो

जनरल डायरी ही मे महिन्यातली आहे त्याच्यानंतर डॉक्टरांची तक्रार ही जून मधली आहे आणि जुलै मधली ही पोलिसांची चार महिन्या पूर्वी त्यांनी अर्ज दिला होता आणि त्याच्यावर काय कारवाई झाली हे माहिती ज्या अधिकारात नाही त्यांनी माहिती मागितली होती मात्र त्यांना काही मिळालं नाही असं त्यांचं म्हणणं चार महिन्यांपूर्वी मी तुझी तक्रार त्याच्या संदर्भातच मी आता बोलते एकमेकांच्या विरोधात त्यांची तक्रार होती त्याच्यासाठी कल्पना दोन खाली बसून खाली नाही मध्ये घेऊन पण मी मी पण कधी येतो पोलीस अधिकाऱ्यांशी बोलताना त्यांनी व्यवस्थित बोलावं त्यांची पद्धत अशा स्वरूपात

का याबाबतची काही चर्चा केली का तुम्ही पोलिसांच्या आणि डॉक्टर महिला खटके उडताना पाहायला मिळत होते अनेकदा वाद झाले फिट अनफिटच्या त्याबद्दलची तुम्ही चौकशी केली का मी आय सी कमिटीला सगळे मेंबर हे संबंधित डॉक्टरांबरोबरच एकत्रित काम करत होते अगदी ती एकत्र टिफिन खाण्यापासून दिवसभराचं कामकाज किंवा स्पूर्टला जाण्यापर्यंत ते सगळे एकत्र असायचे त्यावेळेस त्यांनी सांगितलं की कोणत्याही पद्धतीने असा दबाव आहे किंवा फ्रीट सर्टिफिकेट बदलून द्यावा असं कोणी ते त्रास देते किंवा इतर कुणाचा मानसिक त्रास आहे असं कधी आम्हाला डॉक्टरांचं घेतलं आलं नाही आणि आम्ही कायम एकत्र ग्रुपमध्ये राहत होतो अगदी जेवण एकत्र करण्यापासून फिरायला जाण्यापर्यंत दिवाळीतसुद्धा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीत एन्जॉय केलं असा आम्ही त्यांच्याबरोबरच्या सगळ्या डॉक्टर महिलांना सांगितलं त्याच्यामुळं त्यांना त्यांनी सांगितलं की आमच्यासाठी हा आश्चर्याचा धक्का आहे की असं कधी आम्हाला जाणवलं नाही की त्यांच्यावर खोकला दबाव होता किंवा तशी पद्धतीची वाच्यता तेव्हा बोलणंही त्यांनी आम्ही एकत्रित असू कायम एकत्र राहत होतो तरी कधी केलेलं नाही त्याच्यामुळं आमच्यासाठी हे सगळं धक्कादायक आणि आय सी कमिटीकडे कोणतीही तक्रार कधीच नव्हती आय सी कमिटी ही ॲक्टिव्ह कमिटी आहे आणि मी स्वतः आठ दिवसापूर्वी येऊन म्हणजे कमिटी चेक केलेलं होतं पण आय सी कमिटीकडे कोणत्या पद्धतीची तक्रार या प्रकरणामध्ये महाराष्ट्रात विविध संघटनांनी एस आय मागणी केली आपण याच्यामध्ये डीवाय एस टी असतील स्वतः एस टी सायबर असेल फॉरेन्सिक हे सगळे एकत्रित एस आय टीची मागणी केली हो त्याच्यामध्ये हे सगळे एकत्रित त्या पारदर्शकपणे तपास करतात त्याच्यामुळे तशी काही गरज वाटली तर आपण यासाठी करू पण तपास आता व्यवस्थित व्यवस्थितरित्या चालू आहे फॉरेन्सिक लॅबचाही अहवाल आहे सायबर त्याच्यामध्ये लोकेशन रिलीट करण्यासाठी त्यांना त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह आहे सीडीआर काढून त्या पद्धतीचं याच्यामध्ये अजून कोणी काही इन्व्हॉल्व आहे का याची चौकशी एकंदर त्या पातळीवरती चौकशी चालू आहे पारदर्शकपणे तपास चालू आहे त्याच्यामुळे तर तशी काही गरज वाटली तर निश्चित पक्षाचे नेत्या सुषमा अंधारे यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेतली ही आत्महत्या नाही आहे ही हत्या आहे असा त्यांचा आरोप आहे आणि पोलिसांनी मू मूळ जी आत्महत्या करताना जी सुसाईड नोट आहे ती गायब केली आणि ही खोटी सुसाईड नोट आहे असा त्यांचा आरोप आहे असं वाटतं की आपण खरं तर घडलेली घटना घ्यायचं प्रत्येक महिलेचं असतं अशा पद्धतीने हत्या होत असताना किंवा आत्महत्या होत असताना खरंतर मनास वाटतं हा तपास पूर्ण होत असताना आपण ह्या यंत्रणेला सहकार्य करतो विरोधकांचं काम असतं विरोध करणं विरोधात बोलणं हा तपास घटना घडल्यापासून मी स्वतः एस पी असतील आणि ते तपास यंत्रणेच्या संपर्कात आहे आम्ही जातीने याच्यामध्ये लक्ष देतो तुमच्यासमोर सगळी घडलेली घटना मांडली ते पुरावे याच्यामध्ये आहेत पण सगळ्याच्या सगळ्या पत्रं असतील किंवा जी माहिती असेल तपासामध्ये काही अडचणी येऊ नये म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत सांगू शकत नाही पण

चौकशी याच्यामध्ये आम्ही करतोच आहे एक तासाच्या चर्चेमध्ये सुद्धा प्रत्येकाशी मी संवाद साधलेली चर्चा केलेली आहे जे काही प्रश्न मला वाटतात मनामध्ये त्या सगळ्या प्रश्नांचं निरसन होईपर्यंत आणि नि त्यांची उत्तरं मिळेपर्यंत या सगळ्यांशी मी सगळ्या विभागाशी चर्चा केलेली आहे त्याच्यामुळे यामध्ये खासदार असेल किंवा त्यांचे पेय याचा त्यांच्या संदर्भातली कुठलीही माहिती आताच्या या तपासापर्यंत तरी नाही असा आरोप केला आहे की माझ्या मुलीचा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव होता त्यांनी आपल्याकडे अर्ज दाखल केलेला आहे म्हणजे प्रशासनाकडे त्या महिला म्हणून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न होईल का आणि त्या पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट कुणाच्या दबाखाली बदलला गेला ह्याची तपासणी होईल का दुसरी गोष्ट आपण या प्रकरणामध्ये महिला आयोगाकडून येण्यासाठी किंवा उपस्थित राहण्यासाठी थोडासा उशीर झाला असं वाटतंय म्हणजे तीन चार दिवसांनी हा प्रलंबित जो काय प्रकरण घडलं त्यात मी लक्षच नसतं घातलं सगळ्यात पहिली स्टेटमेंट माझी होती सगळ्यात पहिला फोन स्क्रीन माझा होता त्याच्यामुळे कदाचित आपल्याकडे काहीतरी चुकीची माहिती मिळते मग विषयाला वेगळं वळण देण्याचा जर तुमचा प्रयत्न माझी त्याच्या पाच आंगणे पाच आंगणे ज्या आई आहेत त्या माहिती माहितीच्या दोन महिन्यापूर्वी हे प्रकरण घडलं दो होतं महिलेनं आत्महत्या केली होती त्यामध्ये जे, जे आर्मी त्यांना दोन महिन्याचं रिप्ट पण मिळालं होतं पण नंतर आता कुटुंबियांच्या असं सांगण्यात आलं की पोलिसांनी याचा परत तपास करावा कारण की त्याबद्दल पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट बदलल्याचा असल्याचा देखील आरोप त्या पीडितेच्या आईनं केला त्या संदर्भात

बोलायला नाही तर मनामध्ये अनेक शंका कुशंका असतात त्या बोलून दाखवल्या जातात त्याच्यामुळे आपण जे बोलत आहेत पी एमच्या असं कुठेही काही डॉक्टरांनी जे डी वाय एस तक्रार केली होती आणि त्या तक्रारचा संबंधित पोलीस अधिकारी त्रास देत आहेत असं त्यांनी मेन्शन केलं होतं त्यावेळी जर पोलिसांनी गांभीर्याने त्या तक्रारीची दखल घेतली असती आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली असती तर ही वेळ चालली नसती असं वाटत नाही का कारण या तणावातूनच त्यांनी हे सगळं केलेलं असल्याचं सध्या दिसतंय याच्यामध्ये डॉक्टरांनी जी तक्रार केली होती त्यात लोक आता आपण विषय बोललो की काही सर्टिफिकेट फिट नसते सर्टिफिकेट मागतात किंवा उशिरा आरोपीला घेऊन येतात पोर्सच्या संदर्भात त्यांनी तपास कर नाराजी व्यक्त केली की मी आता करू शकत नाही डॉक्टर मी त्यांना काउन्सिलिंग केलं की आपला जॉब आहे तर किती उशिरा पेशंट आरोपी म्हणून लागतात शेवटी त्यांना ते कोर्टात घेणं घेऊन जाणं किंवा त्यांना ऑलरेडी देणं ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात त्याच्यामुळे डॉक्टर म्हणून आपल्या जॉब आहे की किती उशीर झाला तरी आपल्याला त्या पेशंटला चेक करावं लागेल तुम्हाला जास्त ताण आला तुम्ही मला फोन करत जा मी तुमच्या पद्धतीने चेकअपसाठी अशा पद्धतीने त्या दरम्यानचा त्यांचा पोलिसांनी तक्रार जी निकाली काढली ती गांभीर्याने घेतलीच दिसत नाही तो त्याच्यासाठी चौकशी समिती दिली चौकशी समितीमध्ये मी तुम्हाला जो अहवाल वाचून दाखवला तो चौकशी समितीचा अहवाल एकमेकांच्या विरोधात आणि ती चौकशी समितीने समितीचं काम काय असतं दोन्ही पक्षांना एकत्र बोलवणं त्यांच्या एकमेकांबद्दल काय तक्रारी आणि समाणे बसून एकत्रित त्याच्या संदर्भातली संदर्भात एकत्र बोलून त्यांचे एकमेकांच्या तक्रारी आणि त्यांचं काउन्सलिंग करणं असं करून ती चौकशी चमिती त्यावेळेस तो निकालात त्याच्यामुळे एकतर केस निकाल निघाले की विषय साधारण आपण असं ठरवित होतो की काउन्सलिंग केलंय हेरिंग घेतलेली आणि केस निकालात काढले म्हणजे सामोपचाराने हा विषय मिटले जेणेकरून परत एकदा सगळ्यांना एकमेकांच्या सहकार्याची गरज असते आणि एकत्रित सगळ्यांनी काम करावं तिथे पाठीमागची भूमिका असते त्याच्यामुळं त्यांना समजून सांगणं आणि परत एकदा सगळ्यांनी एकत्र काम करावं अशा पद्धतीने चौकशी त्याच्यामध्ये आवडते यंत्रणे कॉर्डिनेशन कमी पडले काय जी पीडित महिला आहे तिनं आत्महत्या करण्यापाठीमागं मानसिक तणाव सातत्यानं तिनं कामामध्ये राहणं आणि वैयक्तिक त्याचे प्रॉब्लेम्स हे सगळे एकत्र असताना सुद्धा ह्याच्यामध्ये पोलीस प्रशासन किंवा आहेत संवादाचा अभाव का दिसतो तसं असतो चौकशी ही नेमली गेली चौकशी समितीने जबाब नोंदवली चौकशी समितीने त्यांच्या बरोबर काम करणारे जे सहकार्य कर आहेत त्यांचे सुद्धा जबाब घेतलेले आहेत एकंदर कार्यालय म्हणजे त्यांच्या कार्यालयीन भागामध्ये येऊन तिथल्या त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या सहकाऱ्यांचे जबाब नोंदवणं त्यांची त्यांची तक्रार आहे त्यांच्याकडून माहिती घेणं ज्यांच्या विरोधात तक्रारी त्यांच्याबद्दल इतरांकडून माहिती घेणं ही पूर्ण फाईल त्याच्या संदर्भातली ही चौकशी समितीची फाईल आहे आणि मग चौकशी समितीचा निर्णय काय की तो पोलीस सुखा आलात आणि डॉक्टरांना एकत्रित बसून त्यांच्या एकमेकांबद्दल काही एक गैरसमज आहे त्याच्यामध्ये काउन्सलिंग करणं आणि याच्यामध्ये पोलिसांचं म्हणणं होतं की रात्री उशिरा जो आरोपी एक प्रश्न हासा की रात्रीच्याच त्या आरोपींना या जिल्हा रुग्णालय या रुग्णालयामध्ये आणण्याची तर म्हणजे काय कायद्याप्रमाणे योग्य आहे रात्रीच्या जास्त केसमध्ये आरोपी होते त्या काळात म्हणजे नाही नाही ते जे आरोपी येत होते ते ती कोणती केस होती त्यासाठी त्यांना बोलावला येत होते होत्या स्पेसिफिक केसेस आहेत का अशा काही कोणत्या केसेस आहेत

एवढे गडबड कस आणि तिथं पोलीस कुणालाच म्हणजे तिथं कुणालाच पत्रकाराला वगैरे येऊन देत नव्हतं नाही घटनास्थळ आम्ही घेत हा पुरावा मान्य आहे ती गोष्ट पण तिथं त्या रात्रीला काही जास्त चालू होती इन कॅमेरा रात्रीचे आपण सातारा जिल्हा ग्रामीण भागात विभागला गेलेला आहे अनेक महिला पोलिसांकडे तक्रारी करायला जातात पोलिसांकडून तक्रार घेतली जात नाहीये पोलिसांकडून महिलांना आणि अनेक सर्वसामान्य पोलिसांकडून नोंद करून घेतले जात नाहीत दहा दहा दिवस लावतात तुम्ही म्हणता महिला आयोगाकडे तुम्ही तक्रार करा मात्र अशिक्षित महिला महिला आयोगाकडे तक्रार करणार कशा आणि दुसरं पोलिस त्यांची दखल घेत नाही तर अशा महिलांनी काय करायचं आमचे काउन्सिलर आहेत आमचे या ठिकाणचं आता ही आय सी कमिटीमध्ये सुरू होती ती आमचे महिला बालविकास विभाग आहे त्यांच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्यातील ठिकाणीचं उपदेश म्हणतात पोलिसांनी तक्रारी घेतली नाही तर तुम्ही फोन तरी करू शकता की हा टोल फ्री नंबर आहे याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकता तरी घेतले नाही तर आशा वर्कर अंगणवाडी सेविकेकडे सुद्धा तुम्ही तक्रार देऊ शकता ती प्रत्येक घरापर्यंत फोन केली असते त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल मनामध्ये काही भीती नाही अंगणवाडी अशा वर्ग सेविकांकडे जरी तक्रार नोंद केली तरी ती समुपदेशन केंद्रापर्यंत के जाऊ शकते आणि म्हणून ज्यांच्या तक्रारी घेतल्या जात नाही अशा मनामध्ये शंका आहे किंवा तक्रारी घेण्यासाठी टाळाटाळ टाळ केले जातात तर आयोग म्हणून आम्ही स्वतः इथं बसलो आणि त्याच्यानंतर मी सम सगळ्यांना अगदी सुद्धा चर्चा केली त्यांना सुद्धा आवर्जून सांगितलं आमचा टोल फ्री क्रमांक द्या समुपदेशन केंद्र स्टॉप सेंटर भरोस असेल त्या सगळ्यांकडे आपण तक्रार नोंदवू शकता आणि कुठे ना कुठे ही तक्रार तुमची दाखल केली जाते आयसी कमिटीचा त्याच्यासाठी मी सुरुवातीचा आय सी च्या संदर्भात आणि तो सुद्धा प्रत्येक घरापर्यंत गेला पाहिजे प्रत्येक वर्किंग वुमन पर्यंत गेला पाहिजे आय कडे तुम्ही तक्रार नोंद करा आय सी आणि एल सी तुमच्यासाठीच आहे मॅडम ह्या हॉस्पिटल मध्ये दे सुरक्षित देण्याचा प्रयत्न या माध्यमातून होतो आहे माझी तुम्हाला देखील विनंती आहे अजूनही आय सी कमिटी हा खूप चांगला ॲक्टिव्ह आहे या आय सी कमिटीकडे कामाच्या ठिकाणी ज्या महिला आहेत त्यांना सुरक्षितता मिळावी यासाठीच खऱ्या अर्थाने ते ॲक्टिव्ह केलेत आय सी ऑडिट करावा असा सुद्धा जी आर काढलेला आहे आपल्या माध्यमातून तो साताऱ्यातल्या प्रत्येक महिला बघिणींपर्यंत पोचावा जेणेकरून स्टॉप सेंटर भरोसा सेल

पत्रकार परिषद होत्या विविध विभाग आहेत महसूल असेल पोलीस असेल नगरपालिका असेल पंचायत समिती असेल या विभागात अनेक ठिकाणी वर्षानुवर्ष तेच तेच कर्मचारी कार्यरत आहेत त्यांना बदलीशी निकष राबू नयेत काही जणांची अक्षरशः इथं निम्मी नोकरी झाली फलटण माझ्या आधी पोलीस प्रशासनाचं घेतलं तर फलटण शहरला प कार्यकाल पूर्ण झाला की लगेच त्याची बदली ग्रामीणमध्ये होते ग्रामीणमध्ये झाली की परत तो सिटीला येतो नाही शक्य झालं ना। जवळचं पोलीस स्टेशन घेतलो आणि एक प्रकारची अनेक विभागातल्या कर्मचाऱ्यांची एक निराशदारी निर्माण झाली आणि एक हे झालं की आमचं कुणी वाकडं करू शकत नाही वरपर्यंत भाग्य अधिकारी आमच्या किशा आशांचा एक सर्वे करून जे असे वशिनी की तत्व आहे जे वर्षानुवर्ष तालुक्यात टोकू नयेत किंवा वारंवार आलेले आहेत बाहेर घालवण्याचं काम होणार नक्की याच्यामध्ये आपण जरूर दुरुस्ती करून दुरु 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 माझी मला सगळ्यांना विनंती आहे लोकशाहीचा चौथा प्रेझंट अतिशय चांगल्या पद्धतीने समाजाचं प्रतिबिंब हे प्रयत्न आपलं पत्रकारिता आणि या माध्यमातून करत असतो निश्चितपणाने असं काही चुकीच्या गोष्टी पुढेही करत असते तर आमचं तुमचं विश्वास आहे तुम्ही त्या आमच्यापर्यंत पोहोचवा चुकीच्या घडणाऱ्या घटनांमध्ये कुठल्याही आरोपीला पाठीशी घातलं जाणार नाही केली जाईल मला आपल्याकडून अपेक्षा आहे ज्या पद्धतीने जे टोल फ्री नंबर दिलेले आहेत किंवा आय सी कमिटी ते आहेत बीट मार्शल जामीन इन वन स्टॉप सेंटर असेल याचीही माहिती आपल्या माध्यमातून प्रत्येक घरापर्यंत पोहोचवावी मॅडम आपण what a standing up standing up